आमदार सिद्धार्थ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त जनसामान्यांच्या अन्यायाला वाचा फोडून न्याय देणाऱ्या पत्रकारांना 7.5 लाखाचा अपघात विमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन किशोर गारवाळे यांनी केले होते. तसेच यावेळी मेहकर लोणार तालुक्यातील सर्व पत्रकारांना 7.5 लाखाचा अपघाती विमा देण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. तर या कार्यक्रमामध्ये उबाठा सेनेचे तसेच काँग्रेस व राष्ट्रवादीचे नेतेसुद्धा उपस्थित होते. यावेळी सर्व पत्रकारांना अपघात विमा देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी आपले मत व्यक्त केले की,
सामाजिक क्षेत्रात काम करणारी माणसं, राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते, त्याचबरोबर पत्रकार, ही जी मंडळीने कायम यांना काहीतरी समाजासाठी करावंसं वाटतं आणि ज्यांना स्वतःला सांभाळून कधी कधी तर स्वतःच्याकडे दुर्लक्ष करून बाकीच्या जीवनात काहीतरी बदल करावा असं वाटणारी जी जमात आहे वेगळी, जगाच्या वेगळी, ही पत्रकार मंडळी. जे काही घडतंय, जे काही अनिष्ट चाललंय, जिथं काही पोचलेलं नाही, जे अभावग्रस्त आहेत त्या अभावग्रस्तांना न्याय देण्याचं काम, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम, खरं तर बातमीच्या स्वरूपात प्रकाशात आणण्याचं काम हे पत्रकारांचं आहे. आता पत्रकार चौथा स्तंभ आहेत वगैरे चर्चा आपण नेहमीच ऐकतो, परंतु पत्रकार हा देशाचा, खरं म्हणजे देशाला दिशा, देशाला, समाजाला आणि राष्ट्रजीवनाला एक निश्चितपणानं दिशा देण्याचं काम पत्रकारानेच केलेलं आहे. इतिहासामध्ये काही नवीन गोष्ट नाही, मी सांगतोय तोही काही नवीन नाही आहे. म्हणजे जे काही राष्ट्रीय लढे राहिलेले आहेत, फ्रेंचची राज्यक्रांती झाली, रशियाची राज्यक्रांती झाली, अमेरिकेची राज्यक्रांती झाली आणि भारतातला सुद्धा राष्ट्रीय चळवळ उभी राहिली, बरोबर. या सगळ्या चळवळी पाठीमागे पत्रकार आहेत. पत्रकारांनी त्यांची लेखणी झिजवलेली आहे. लोकमान्य टिळकांचा केसरी असेल, आगरकरांचा मराठा असेल, ते केसरी आणि मराठा या दोन वर्तमानपत्रांनी त्यावेळेस अक्षरशः आगडोंब उसळलेला आहे. बाबासाहेबांचा मूकनायक आहे, महात्मा गांधीचा दीनबंधू आहे. कुठलं नाव घ्या तुम्ही आणि त्यांचा पेपर नाही, वर्तमानपत्र नाही असा समाजसुधारकच नाही, बरोबर आहे. ज्याला कुणाला समाजाची बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं, त्यांनी पत्रकारितेचं शस्त्र हातात घेतलेलं आहे आणि एक प्रकारचा त्यांनी परिवर्तनाच्या लढाईमध्ये पत्रकारांनी हातभार लावलेला आहे, तेव्हा कुठं देश इथं येऊन पोहोचलेला आहे. पत्रकार ही जी जमात आहे किंवा मंडळी आहे ती गाडी, बंगला, मटेरियलिस्टिक गोष्टीमध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी या क्षेत्रात येत नाही. त्यांना चाड आहे. काही लोकच आहेत मुळात. आमच्या राजकारणात मी काही लोक पाहतो की त्यांना तुम्ही रात्री बेरात्री कधी फोन करा ते हजर होतात. घरातलं काही जरी असेल तरी ते नेत्यासाठी, कार्यासाठी, पक्षासाठी ते उपस्थित राहतात. घरामध्ये अन्न आहे का नाही, उद्याची काही तरतूद आहे की नाही, बाजाराची काही तजवीज केली की नाही, काही देणे घेणं नाही, पण पक्षाचा आदेश आला तरी ते लोक हजर होतात. असे काही लोक आहेत ज्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. तसं समाजकार्य करणारे लोक आहेत ज्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. आणि या सगळ्यांच्या पलीकडं चार पावलं पुढे गेलेली पत्रकार ही मंडळी. पत्रकारांनी त्यांच्या आयुष्यात काय आहे सुखदुःखाचा विचारच नाही केलेला, पण सामाजिक जीवन व्यवस्थित चालतं की नाही, कुठं अन्याय होतोय त्याची वाचा फुटते की नाही, तो अस्वस्थ होतो. पत्रकार हा अस्वस्थ व्यक्ती आहे. पत्रकार हा स्वस्थ जीवन जगणारा व्यक्ती नाही. पत्रकाराच्या मनामध्ये अस्वस्थता आहे, एक प्रकारची चीड आहे, एक प्रकारचं त्याला काहीतरी करण्याचं ध्येय ते होत नसल्यामुळं झपाटलेला माणूस आहे. पत्रकार हा सर्वसामान्य लोकांसाठी सारखा नाही आहे. नोकरी मिळाली की मग आता छोकरी आणि मग नंतर आपलं संसार, मग मुलं बाळण, मग झालं. हे पत्रकाराचं ध्येयच नाही. पत्रकार त्यासाठी नाहीच आहे. पत्रकार हा आरसा आहे. पत्रकार हा समाजात काय चाललंय त्याचा आरसा दाखवतो आणि चांगलं काय करायचं त्याचं नेपथ्य पण करतो. पण अलीकडे दुर्दैवानं पत्रकारितेचे दिवस फिरलेले, पत्रकारांची परिस्थिती बदललेली, पत्रकारांची ओव्हरऑल जी काही आहे त्याच्यामध्ये काही वाईट प्रवृत्त्या पत्रकारांमध्ये शिरल्या आणि पत्रकारांची कम्युनिटीसुद्धा आता बदनाम होऊ लागलेली आहे. बरोबर आहे. पत्रकार असतील, त्यांचे मालक असतील, त्यांचे चालक असतील, यांच्यामध्ये सुद्धा आता एक प्रकारचं जे काही जे नको त्या गोष्टी होऊ लागल्यात आणि त्याच्यामुळं तुम्ही जरी किती चांगले असले तरी तुमचे मालक चालक जे आहेत त्यांचंच वर्तन बदललेलं आहे. आता जास्त बोलायला नको, कारण मी इलेक्शन लढलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माझी मतं सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला किती जरी काम करायचं असेल तर तुमच्या मालकाला मात्र एक ठराविक जो काही विषय असतो तो झाला नाही तर ते तुम्हाला सुद्धा सळो की पळो करतात. आणि तिकडे झाले की तुम्ही तुमची जी परिस्थिती आमच्या समोर येते आणि खूप वाईट वाटते या सगळ्या गोष्टीचं, खरं सांगतो मी. पण हरकत नाही, या गोष्टी आता जीवन कला आहे हा सगळा, त्यामुळे हा चालू आहे, असं होणार आहे. मला वाटतं काळाचा कदाचित हा महिमा आहे बदललेला याच्यामध्ये. आपण हे सगळं काही बदलू शकत नाही काही, कारण मेहकर मतदारसंघाचा हा विषय नाही, हा सर्वदूर लागलेला रोग आहे आता, कीड आहे आता. आणि चांगले चांगले मोठमोठे विचारवंत समजणारे जे काही पत्रकार आहेत, त्याचे मालक चालक आहेत, ते सुद्धा कसे वागतात ऐनवेळी, किंवा ज्यांचे आयडिओलॉजिकल खूपच मोठमोठे हे आहेत ते सुद्धा या सगळ्या कदाचित माहिती नाही परिस्थितीचा हा बदल असेल, त्यांना या अडचणी झाल्या असतील. हा भाग वेगळा आहे, मी त्याच्यावर काही बोलणार नाही.